तुम्हाला जर कमीत कमी खर्चामध्ये बिझनेस स्टार्ट करायचा असेल ना, तर अहिल्यानगर तुमच्यासाठी बेस्ट प्लेस आहे. का बरं? कारण आपलं नगर सध्या डेव्हलपिंग स्टेजमध्ये आहे. डेव्हलपिंग सिटीमध्ये खूप जास्त ग्रो होण्याची कॅपॅसिटी असते. आता बघा, पुणे आणि मुंबई ऑलरेडी भरपूर प्रमाणात डेव्हलप झाले आहेत कम्पेअर टू नगर. त्यामुळे ना तिथं बिझनेस स्टार्ट करायची कॉस्ट इथल्यापेक्षा 3 टाइम्स जास्त असते. आता माझा मित्र एका छोट्याशा गाळ्याचे फक्त रेंटचेच 50,000 रुपये भरतोय पुण्यामध्ये. तर बाकीचा खर्च तर तुम्ही सोडूनच द्या. आणि विचार करा, जर अशा ठिकाणी तो फेल झाला तर किती त्याचं नुकसान होऊ शकतं. आणि इथं स्कोप नाही आहे असं नाही आहे, नगरमध्ये खूप जास्त स्कोप आहे. कारण की जर KFC, Pizza Hut आणि झुडिओनी नगरमध्ये पाऊल ठेवलं आहे म्हणजे आता तुम्हीच सांगा की तुम्ही कशाची वाट बघताय. आत्ता 2025 याच्यापेक्षा चांगला टाईम कदाचित येणार नाही तुमचा स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा. आता आपल्या नगरच्या रहिवाशांनी तर नक्कीच पाऊल पुढे घेऊन त्यांच्याकडे जे पण आयडियाज आहेत, त्यांच्या डोक्यात जे पण प्लॅन्स आहेत ते एक्झिक्यूट करायला पाहिजे, इम्प्लिमेंट करून त्यांचा बिझनेस स्टार्ट करायला पाहिजे. आणि जर तुम्ही प्रॉपर बिझनेस निवडला ना आणि नीट मार्केटिंग केली ना त्याची, तर 4 ते 5 वर्षामध्ये नक्कीच बिझनेस क्षेत्रातील एक नामांकित नाव म्हणून तुम्ही ओळखले जाल. आणि जर तुमचा स्वतःचा गाळा असेल ना, मग तर मागे हटायलाच नाही पाहिजे. मग कधी करताय स्टार्ट? कमेंटमध्ये सांगा मला.